स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहता Analyser. अनालायझरच्या व्हिडिओवर भाष्य करताना आपण कोणत्याही पक्षाच्या, अगदी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना देखील सोडलेलं नाही. मंत्र्यांना देखील त्यांच्या त्यांच्या विभागात होत असलेल्या अडचणीबद्दल खडे बोल सुनावण्याचं काम केलेलं आहे. कारण आपण आपल्या विचाराने चालतो, आपल्या विचारधारेवर चालतो, भाजप या राजकीय पक्षासाठी नव्हे. पण हे करत असताना चंद्रशेखर बावनकुळे जे भाजपचे अध्यक्ष होते आणि महसूल मंत्री सुद्धा होते, यांच्यावर देखील मी बऱ्याच वेळेला टीका केलेली आहे. नेक्स्ट वीकवाला त्यांचा नेहमीचा परवलीचा शब्द असायचा, हो आपण करूया ना, पुढच्या आठवड्यात भेटू नक्की, नेक्स्ट वीकला भेटू असं ते म्हणायचे. आणि यावर मी भाष्य केलं होतं. बावनकुळेंच्या एकूणच व्यवस्थेमध्ये काय लूप होल्स आहेत यावरही मी बोललो होतो. बावनकुळे भारतीय जनता पार्टीचं अध्यक्षपद सोडताना एक वाक्य बोलले. ते म्हणाले की मी पंच्याण्णव टक्के टक्के सुधारलोय, मी काही विषयात बोलत नव्हतो तिथे बोलतोय, आता बोलणं बंद केलंय, बोलत होतो तिथे बोलणं बंद केलंय, काही गोष्टी नको तिथे बोलत होतो, हे त्यांचंच वाक्य होतं, आम्ही त्याविषयीच बोलत होतो. पण बावनकुळेंनी महसूल मंत्री म्हणून जे काही निर्णय घेतलेत ना, त्या निर्णयाचं कौतुक करायला हवं. त्याचे दूरगामी परिणाम दिसणार आहेत, दूरगामी परिणाम दिसणार आहेत. म्हणून जे चांगलं आहे, एखादा दोष एखाद्या व्यक्तीमध्ये आहे म्हणून त्याविषयी बोलूच नये असं अजिबात नाही. आणि बावनकुळेंनी जे चांगले निर्णय घेतलेत, हे व्हिडिओ करण्याचं कारण आधी स्पष्ट करतो. जे चांगले निर्णय घेतलेत ते जनतेच्या हिताचे आहेत, ते आपल्या समोर यावेत, त्याचा उपयोग आपल्याला करता यावा यासाठी हा व्हिडिओ करतोय. बावनकुळेंना धन्यवाद तर द्यायचे आहेतच, पण त्यांनी घेतलेल्या योग्य निर्णयाचा उपयोग आपल्याला व्हावा याचा विचार सुद्धा करण्याची गरज आहे. म्हणजे झालंय काय की आपल्याकडं सगळ्या शेतांच्या मध्ये एक वाद मोठा असतो, तो म्हणजे रस्त्यांचा. शेतात जायला रस्ता नाही हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम. कारण वाटण्या झाल्या, आधी नंबरच्या नंबर एकेकाच्या नावानं असायचे, पुढे त्याला चार लेकरं, चार लेकराला आठ लेकरं, आठ लेकराला सोळा लेकरं, मग तुकडे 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 परत पडत गेले आणि या एकर दोन एकर उरलेल्या शेतामध्ये जायला रस्ताच नाही अशी स्थिती आली. रस्ता नाही म्हणून शेती पडीक पडू लागली किंवा विक्री करावी लागू लागली, ही स्थिती आली. आता बावनकुळेंनी रस्त्याची नोंद सातबारावर इतर हक्कामध्ये घेण्याचा निर्णय केलेला आहे.
त्यामुळं आता हा रस्ता म्हणून सातबारावर नोंद होईल, इतर हक्कात नोंद होईल आणि तो वर्षानुवर्ष तशीच नोंद पुढे चालत राहील. त्यामुळं आपला रस्ता कुठून आहे हे कळायला लागेल. यापूर्वी सातबारावर रस्त्याची नोंद होत नव्हती, त्यामुळं भावकीचे वाद, शेजाऱ्याचे वाद आता मिटतील, कारण सातबाऱ्यावर रस्त्याची नोंद इतर हक्कात होईल. दुसरा एक मोठा निर्णय बावनकुळेंनी घेतलाय, तो म्हणजे जिवंत सातबारा. जिवंत सातबारा म्हणजे सातबारा जिवंतच असतो नेहमी, पण जिवंत व्यक्तीचा सातबारा काय आहे, आपल्याकडे अनेक जमिनी अशा आहेत ज्या कधी इनामी असतात, कधी कुठल्या मंदिराच्या असतात, कुठल्या दर्ग्याच्या असतात, काय असतात. त्याच्यावर पूर्वी कुण्यातरी एखाद्या माणसाला पूजेसाठी म्हणून सेवेकऱ्यासाठी ती जागा दिलेली असते. सेवेकऱ्यासाठी म्हटल्यावर पुन्हा पूजेला वगैरे म्हटल्यावर फक्त ब्राह्मणाचा उल्लेख येतो, तो मला टाळायचा आहे. तिथे मग कधी गुरुवाच्या नावाने येते, कधी झाडझूड करणाऱ्या माणसाच्या नावाने असते, देवीचं मंदिर असेल तर गोंधळ्याच्या नावाने येते. प्रत्येक वेगवेगळ्या लोकांच्या सेवेकरांच्या नावाने त्या जमिनी असतात आणि पहिल्यांदा ज्याला मिळाली आहे त्याचं नाव लागतं. पुढे त्याच्या कुळामध्ये माणसं वाढत जातात, तीन चार आठ होतात, त्यांची नावं लागत नाहीत. मेलेल्या माणसाचीच नाव कायम असतं. काही ठिकाणी नाव बदलून घेतलं जात नाही आणि मृत व्यक्तीचे नाव सातबारावर आले की गडबड होऊ लागते. आपल्याकडे हा प्रॉब्लेम कधी आला माहित आहे? म्हणजे नुसत्या जमिनीच्याच नाही, या इनामी जमिनीच्याच नाही, वर्ग दोनच्या जमिनीच्याच नाही, आपल्या वर्ग एकच्या जमिनी ज्या एखाद्या घराच्या आहेत, मालकीच्या आहेत, व्यक्तीच्या, तिथे पण आला. कधी आला माहित आहे? जेव्हा भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली. म्हणजे आजोबाच्या नावावर जमीन आहे, भूसंपादन झालंय आणि आता पैसे नातवाला हवे असतील तर आत्या ना आत्याची लेकरं सुद्धा उभा राहून पुढे आली, आमचा हिस्सा आहेच की, म्हणले आमच्या आईचा होताच की, असले तरी काय फरक पडतो. आणि त्यावरून खूप मोठे वाद झाले. त्यामुळं आता सातबारा सातबारावर ज्याचं नाव आहे तो व्यक्ती जिवंत असला पाहिजे. तो जिवंत सातबाऱ्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळं हा एक निर्णय उत्तम आहे. त्यामुळं आपण या जिवंत सातबाऱ्याचा सुद्धा फायदा घेणं आवश्यक आहे. सगळ्यात मोठी गोष्ट कुठली केली असेल बावनकुळेंनी, म्हणजे मला जी आवडली ती सांगतो. म्हणजे प्रशासनामध्ये निवडणूक आली की अधिकाऱ्यांच्या बदल्या होतात. <clears throat> समजा तुमचा जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी, तहसीलदार एखाद्या तालुक्यात आहे, निवडणुकीचा काळ आला, तीन वर्ष झाले की त्याला उचललं जातं आणि दुसऱ्या ठिकाणी टाकलं जातं, जिथे त्याचा संबंध नाही नव्या ठिकाणी टाकलं जातं. निवडणुका संपल्या की हे अधिकारी परत काय करतात, त्याच जिल्ह्यात येण्याचा प्रयत्न करतात, त्या जवळपासच कुठेतरी येण्याचा प्रयत्न करतात. बावनकुळेंनी निवडणुकीनंतर निवडणुकीच्या आधी बदल्या झालेल्या अधिकाऱ्यांना आपला कार्यकाळ त्या त्या भागात पूर्ण करावा असं सांगितलं. कोणाचीही शिफारस असो ती स्वीकारायची नाही हा निर्णय घेतला आणि ते अधिकारी निवडणुकीनंतर निवडणुकीच्या आधी बदली झालेल्या ठिकाणीच काम करतायत. हा एक उत्तम निर्णय आहे.
त्यामुळे झालंय काय माहिती आहे तुम्हाला, काही काम करणाऱ्या लोकांना चांगल्या जागी कधी पदस्थापनाच मिळत नव्हती, चांगल्या पोस्टवर कधी कामच करत नव्हते. अशा सगळ्या माणसांना चांगल्या पोस्टवर काम करण्याची संधी मिळते आहे. आपल्यालाही चांगल्या जागी काम करता येऊ शकतं ही भावना अनेक अधिकाऱ्यांच्या मनामध्ये आलेली आहे. त्यामुळं निवडणुकीपूर्वी बदल्या झालेल्या अधिकाऱ्यांना अजिबात ती संधी दिलेली नाही. अजून एक मोठा निर्णय जी आर निघेल निर्णय झालाय. वाटणी पत्रामध्ये मुद्रांक शुल्क भरण्याची गरज नाही. म्हणजे तुमच्या परिवाराची वाटणी आहे, एका वडिलांची जमीन तीन चार भावांमध्ये वाटून घ्यायची आहे आणि त्यांनी वाटणी पत्र केलेलं आहे, अशा ठिकाणी मुद्रांक शुल्क घेण्याची गरज नाही. त्यामुळे तिथे मोठा खर्च वाचणार आहे. आणि खरेदीमधल्या सुद्धा एक मोठा बदल आहे. रेडी रेकनरच्या वाढत्या दराप्रमाणे मुद्रांक शुल्काची सुद्धा किंमत वाढू लागली आहे. त्याचाही जी आर लवकरच येतोय. तो झिरो पॉईंट पाच पेक्षा जास्त असू नये याची काळजी घेतल्या गेलेली आहे. म्हणजे समजा तुम्ही दहा लाखाची जमीन विकत घेताय तर त्याच्या झिरो पॉईंट पाच टक्के एवढंच मुद्रांक घेतलं जावं हे ठरतंय. त्यामुळे या सगळ्यामध्ये तुमच्यावर नोंदणीच्या दस्त नोंदणीच्या खर्चाचा जो मुद्रांकाचा बोजा आहे तो कमी होणार आहे, तो खर्च कमी होणार आहे. वाटणी पत्राला मुद्रांक लागणार नाही आहे, त्यामुळे तेही कमी होणार आहे. सेवा हमी कायद्यामध्ये एकशे चौतीस सेवा आहेत आणि या एकशे चौतीस सेवापैकी आता बासष्ट सेवा वगळता बाकी सगळ्या सेवा या बावनकुळेंनी महसूल विभागाच्या सेवा हमी कायद्याच्या अंतर्गत आणलेल्या आहेत आणि यामुळे आता सेवा विविध प्रमाणपत्र लवकर मिळतील याची खात्री मिळणार आहे. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र घ्यावी लागतात आणि मग गेलं की पहिल्यांदा इतके लागतील तितके लागतील, हे कागद ते कागद, एवढे दिवस लवकर पाहिजे काय, मग भेटा पलीकडं, हा जो प्रकार होता त्यात आता ए आयचा वापर होणार आहे. त्यामुळं ए आयच्या वापरामुळं निश्चित वेळेत ती प्रमाणपत्र तुम्हाला वेळेच्या आत मानवी हस्तक्षेपाशिवाय मिळतील हे लक्षात ठेवा. त्यामुळं हा एक मोठा बदल बावनकुळेंनी केलेला आहे. सगळ्यात मोठी गोष्ट, सरकारी काम सहा महिने थांब हा जो प्रकार असतो ना, म्हणजे आपल्याकडं वेगवेगळे दावे खटले चालतात बघा, तारखा चालतात, आधी तहसीलदारकडं, पुन्हा प्रांताकडं म्हणजे उपविभागीय अधिकाऱ्याच्याकडं, मग उपविभागीय अधिकाऱ्याच्याकडून जिल्हाधिकाऱ्यांकडं, जिल्हाधिकाऱ्यांकडून विभागीय आयुक्तांच्याकडं, अशा स्वरूपाचे हे खटले चालत असतात. याला आता काही मुदत घालून दिली आहे.
अपिलासहित हे प्रकरण एका विशिष्ट कालावधीमध्ये, वर्षभराच्या कालावधीमध्ये निकाली निघालं पाहिजे. म्हणजे प्रकरण दाखल झालं की त्याची ऑनलाईन नोंद होईल. समजा तुम्ही प्रांताकडं, उपविभागीय अधिकाऱ्याच्याकडं, एस डी एमकडं, वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे शब्द आहेत, ते प्रकरण दाखल केलं, आज तीन जुलै चार जुलै या दिवशी प्रकरण दाखल झालं तर पुढच्या तीन जुलैच्या आत हे प्रकरण संपलं पाहिजे, अन्यथा ऑनलाईनमध्ये त्याला निकालच देता येत नाही, निकाली काढता येत नाही. आणि निकाली काढायचं असेल तर वरिष्ठांना डिले का झाला याबाबत कळवावं लागेल आणि त्या डिलेबद्दल, त्या दिरंगाईबद्दल क्षमा मागावी लागेल, त्याची नोंद होईल, हा डिले करतो आणि मग निकाल देता येईल. त्यामुळं आता एक वर्षाच्या आत काय असेल तो निकाल देणं आवश्यक झालंय. वर्षानुवर्ष खटला चाललाय असं होणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आपण रोजनामा, निकालपत्र यासाठी संघर्ष करत असतो, ज्यात नेहमी पायपीट करावी लागते कार्यालयाची, ती पायपीट करावी लागणार नाही. त्यासोबतच क्यू आर कोड असेल, ही ऑनलाईन मिळण्याची सोय आता केलेली आहे, त्यामुळं ती सुद्धा तुम्हाला ऑनलाईन मिळणार आहे. वाळूचं धोरण बदललंय, घरकुलाच्या लाभार्थ्यांना थेट घरपोच वाळू मिळणार आहे. अनेक सेवा व्हॉट्सअपवर सुरू केल्यात, म्हणजे घरकुलाला सोपं आहे, सेवा व्हॉट्सअपवर सुरू केलाय. तुकडेबंदी कायद्यामध्ये सुधारणा केलेली आहे, त्यात तुम्हाला फायदा होणार आहे. या छोट्या छोट्या गोष्टीमुळे बावनकुळेंच्या महसूल खात्यामध्ये एक चैतन्य येणारी स्थिती निर्माण झाली आहे. दोष असतील त्यावरही वेगळी चर्चा करता येईल, पण जे झालंय ते जगाच्या समोर आणून त्याबद्दल बावनकुळेंचं कौतुक करणं आणि केलेले निर्णय समाजाला कळणं हे आवश्यक आहे. नमस्कार.